नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासुरबद्दल आज एक नवीन अपडेट आलेली आहे. ही कोणती अपडेट आहे या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्रातील bailgadaप्रेमींच्या मनावर सर्वाधिक अधिराज्य गाजवणारा असा कोणता नंदी असेल तर तो म्हणजे आपला लाडका रुत्समनो हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, बकासुर आता आपल्याला सव्वीस तारखेला मौजे चोराडे ह्या मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानिमित्ताने मित्रांनो, बकासूरचा सध्या सराव चालू आहे. बरेच दिवस गॅप बघायला मिळाली म्हणून मित्रांनो दोन तीन दिवस आधी एक बकासूरचा फेरा काढला होता. तर मित्रांनो, आज कोणता सराव असणार आहे, आजची नवीन अपडेट काय आलेली आहे, तर मित्रांनो आजची अपडेट अशी आहे की आज बकासूरला पोहणीसाठी घेऊन गेलेले आहे. मित्रांनो, तुम्ही हा फोटो बघू शकताय, लेटेस्ट फोटो आहे. बकासुर आज पोहणीसाठी निघालेला आहे. मौजे चोराडे सव्वीस तारखेची ही तयारी आहे. मौजे मौजे चोराडे मैदानात आपल्याला नक्कीच चांगला स्पीड बघायला मिळणार आहे. याच मौजे चोराडे सव्वीस तारखेच्या मैदानानिमित्त आज बकासूरला सराव म्हणजेच काय, बकासूरला आज पोहणी दिलेली आहे. थोड्या वेळातच आपल्याला पोहणीची व्हिडिओ बघायला मिळणार आहे. हीच मी व्हिडिओ घेऊन आलो होतो. मित्रांनो, सव्वीस तारखेला मौजे चोराडे मैदानात बकासूरचा पहिरा कोणासोबत असणार आहे याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.